ए माझी
खयचा वांडरवारा फ्रेश वॉश लावता इथं ऐता का तरी म्हटलं
का तुझा काय कॅमेरा झाला?
म्हटलं भूत मधीच खायचा इला जपरा केसवाला.
ए लाव तोंडा.
रात्रीचा उभे राहायचा पांदीत, येणाऱ्या जाणाऱ्यांका ते भिववायचं. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडे तुमच्या सर्वांचं सकाळी सकाळी खूप खूप स्वागत. तर मंडळी आता सकाळचे 7 वाजलेत आणि मी 7 वाजता आग्रात चाललं आहे. बघा भुईमुग घातलेलं हे वाडरांका बोगनाळी जरा नेऊन लावूया स्पीकर. आणि सकाळीच कबुतरं येतात, त्यामुळे जरा लवकर जाऊन उठायला लावूचे लागतात, नाहीतर सकाळी मी उठाच्या अगोदरच येतील. पाऊस पण लागता थोडं बारीक बारीक, सकाळचं जरा जोर करता पाऊस आतासो, आणि संध्याकाळी वगैरे दुपारच्या ह्याच्यात कमी लागतं थोडं. तर असं सगळं वातावरण चाललेलं असा. आणि आता आपण जाऊया आग्रात, त्याच्यानंतर मग ढोरा वगैरे लावूचे, रती चिंटूक वगैरे सोडूचे चरासाठी. तर आपण एक काम आपला त्या रुटीनचा दररोजचा. आणि ही आता सकाळी उठान ड्युटी लागली आहे माझ्यावर. सकाळचं वातावरण जरा बघूया मस्त. काल धुक्या खूप पडलेला, आता जरा कमी आहे धुक्या. काल सकाळीच खूप धुक्या होता, आज जरा पाऊस जास्त. तर अजून सकाळीच कबुतरा वाटतं इली नाहीत, नाहीतर सकाळीच कोपऱ्यात असतात बसलेली. तर मंडळी हे बघा भुईमुग आता सुरुचता बारीक बारीक वर इलो काही काय, आणि संपूर्ण कंडीन असे गोंडे लावलेले आहेत. हे बघा चिबूड तवशाचं यावर्षी वेल नाही इंका मस्तपैकी उरून वगैरे. हे बघा, आणि ह्यो एक काल कोपरो घालून पुरो केला. आणि हे अगोदरचे असल्या कारणाने हे लवकर तुमका गरुजा नेलेत. तर अशी आयडिया करून ठेवूची लागते. आणि आता चालू करायचे आणि मग घरात जायचं. ते बघा तर असो आवाज रेकॉर्ड करून लावून ठेवतो तसे, नाही तर वांडर कधी पण येतील. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया पुणग्याकडे जाऊया, बघूया आधी सकाळीच पुणग्याकडे जाऊया. उठलेच काय उठलेच तरी माझ्या आधी.
ए माझी
खयचा वांडर मारा फ्रेश वॉश लावता येता का?
का
ऐता का तरी म्हटलं
तुझा काय कॅमेरा झाला?
म्हणून मी गपचूप इलं, एकदम गपचूप.
गपचूप. बेसन हिट्टा.
कसे माका वाटतं उन्हात काल काळा झालंच त्याच्या आवटीत लावून त्यासाठी लावलेला आज.
ते अशी मुरमा येते.
म्हणजे ती पण टाकूची आहे त्याच्या.
व्हिटॅमिन ई.
तरी म्हटलं पास्ता कोण सकाळीच वांडर मारासारखे.
तुका काय आलो कोण
मी आपलं असं चिल्ल.
येतोय.
त्या बघा पुणग्या गोरासाठी बघा काय आयडिया चालली आहे.
नाही नाही, त्या नादाला मुरमा येतो तोंडात.
काय सांगत.
हा मग नाकार येत.
मी म्हटलं भूत मधीच खायचा इला जपऱ्या केसवाला.
हे लाव तोंडात.
नंदन काय
माका माहिती होत सकाळी घेणार तो थोडी येतात.
बरं, मी थाईना येताना पण बघलं ना. सकाळची कोरी कोरी चहा.
ते तवी
रात्रीचा उभे राहायचा पांदीत, येणाऱ्या जाणाऱ्यांका काहीतरी भिजवायचं.
पांदीत कोण नाही येत, आमकाच होती.
पुष्पक वाती वळूक अजून एक वातू इरड गेली वळू.
सरळ.
अजून आउट पुणगे झालीत ना. छे, काय राबतास अजून कसं रे? खत घालून दमलो बिचार. बाकी काय एक काम केलंय, खत असा वरणा पेरूचा काम केलंय. पावसाक जोर येणार आज. आज ते काय ह्या इलेत. ती हरणा मोपच फुलली इथे. पुष्पाची सकाळी पूजा चालू आहे ही बघा. पाणी बी नाही शिपड. केशवान महादेवन
पूजा आधी केशव म्हणतात सकाळी.
मग काय काय कसलं धोंडो होतं पूजा तरी. हा कशाक ठेवला असतो मग?
दांड्याक पूजा केलं.
माशी इलेली.
सकाळीच. होय होय.
हे बघ माशी.
हे बघा, पूजा करताना माशा आठवतात ते कधी.
माशी इली.
गो पुणग्या, माशा आलो इलो. जा, तुका हवे असतात म्हणून तुका सांगला. घंटा वाजवायची.
घंटा बघतो लागतं.
<laughs>
तू वाजवत होतोस.
जा वाजव.
नको.
हो काय ते का सांग वाजू.
आंघोळ नाही अजून.
<laughs> तो अजून रापत असत. खरं तुका विनूचो निरोप साडी नवीन नाही सांगलेले. आधीच सांगायचं काम केलं, किती वेळा तरी सांगायचं काम केलं, एकदा सोडून चार खेप. कळला?
काय?
चल, मी आता जातो घरी, माका ढोरं सोडायची आहेत तुमच्याबरोबर का. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया घराक. ढोरं सोडूचे. पुणग्यान तोंडाक फासलाय ना पीठ, बेसन पीठ फासलंय ना, ते पुष्पाची पूजा चालू आहे, त्यामुळे हळूहळू आता आपण वाटेक लागाय. चला. अशा प्रकारे आता पुणग्या खबरबात घेऊन आता ढोरांका सोडलंय. मग सकाळी सोडून लावतात पवारांच्या म्हशींबरोबर, म्हशीबरोबर असतात तिकडे आणि इंका सेपरेट सोडूचे लागतात. तर चला जाऊया आता. सड्यावर घेऊन इले बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच दिवसांनी आरती आणि चिंटू दिसतात तुमका. असतंच सोडता तशी दररोज, पण बाकीची कामं असतात त्यामुळे सकाळीच सोडतो आणि आणता, व्हिडिओत वगैरे दिसत नसते. तर आज त्यांका सोडले सड्यावर. चलो. तर मंडळी, हे बघा, आपण आता सड्यावर इलो आणि यांका चरूसाठी पुढे घेऊन इलोय. आणि आता बघितलं तर श्रावण सुरू झालो आणि श्रावणात हे बघा तिरडे, हरणा वगैरे मस्त जर रस्त्याच्या दोन्ही बाजून फुलली आहेत, खूप भारी वाटतं. हे बघा. तर मंडळी, हे बघा, हेंका आता सड्यावर चराकसाठी घेऊन इलेली आहेत आणि चिंटू आपलं चरता बघा व्यवस्थित सकाळीच. ये चिंटू.
आणि आपण सकाळी बोंगे लावलो त्याचा आवाज बघा काही येतात. तर मंडळी आताशी गुरं नसल्या कारणान चराव भरपूर इला, सड्यावर जंगलच वाढत आहे बघा. कारण पहिली ढोरं भरपूर होते, आता कमी झाली आहेत थोड्या प्रमाणात. आणि आता परत काही जण नवीन पुन्हा घेतात, तरी पण चालू असतं कोणाकोणाचं. कारण आत्ता कळाक लागला की शेण कमी पडतं, शेण गोमूत्र. कारण आपल्या शेतीत जर शेणखत वगैरे नसत तर काय उपयोग नसता, कारण त्याच्यामुळे जमिनीचो कस कमी होत चाललो. तर आज सकाळी सकाळीच हे बघा, सकाळी म्हणजे मन लावून चराचो ते बघा, चराक सुरुवात केली नाही बघा. नाहीतर आधी सकाळीच भोवडण्याचं काम भरपूर असतं त्यांचं. तर मंडळी ही बघा खूप अशी सुंदर अशी हरणं फुलली आहेत. चिंटू आणि आरतीचं काम चालू आहे. आणि हे बघा जे आपण भाजी बनवतो गोट्याच्या वेलीची, ते बघा कोवळे वेली, हे बघा याची आपण भाजी बनवतो गोट्याच्या वेलींची. आणि दुसरी बघा भारंगीची भाजी पण आहे सड्यावर इल्यावर, सड्यावर इल्यावर बरेचसे भाजी गमतात. भारंगी जी आपण रानभाजी बघितला शाळेतली, त्याच्यात ही भाजी होती, आता फुलं इली आहेत तिका. तर मंडळी हे बघा कुड्याचे शेंगे, हे बघा. तर याची पण भाजी बनवली जाते, आपण बघितलाच असाल व्हिडिओत मागच्या. कोवळे हवे की चांगली भाजी लागते हे बघा. कोवळे असं आता जून झालेत बरेचसे. पोटात दुखतात त्यावेळी कुड्याचा पाळ उजळून खायचा. हे बघा या कुड्याचा झाड. आणि शेंगे आपण बघितलं कमी आहेत आता. अशी सगळी रानातली आपल्या भाजी या सड्यावर रानभाजी ही वर्षातनं सगळी एकदा भाजी खाऊची लागते. कुड्याच्या शेंगाची, भारंगीची, फोडशीची, गोट्याच्या वेली, परत आता काटली. आणि आता आपली चिंटू आणि आरती चरतात व्यवस्थित. आता मी आधी नाश्ता करून येते घराकडनं, मग पुन्हा येऊचा बघू त्यांका. तर चला जाऊया घराकडे. आणि वातावरण बघा, मग पावसाचं वातावरण आहे एकदम मस्तपैकी.
तर चला मंडळी, अशा प्रकारे हे व्हिडिओ इथेच थांबूया. सकाळपासून जो आता जाणार, नाश्ता वगैरे करणार आणि पुन्हा यांका बघू येणार. तोपर्यंत रवतं तशीच खंयतरी क्वचित गेली तर आता सवय लागली त्यांका. त्यांका माहिती आहे मला घेतलो आपलो बरोबर बघू. तर चला इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.